नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज पलूस येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झालेत. एकूण अठ्ठावीस गट या मैदानात पळाले. त्याच्यानंतर सेमीला काटाकीर लढते आपल्याला बघायला मिळणार होतं. आणि मित्रांनो, आज सेमी क्रमांक पाचमध्ये एक काटाकीर लढत आपल्याला बघायला भेटली. सर्वच नंदी टॉप होते, परंतु आज मित्रांनो पब्लिकने गाडी लागली होती. मोठ्या मैदानाचं मोठं वस्ताद रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि नानांचा तेजा. आणि मित्रांनो, त्याच्या साईडलाच गाडी लागली होती छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि कारुंडेचा चिक्या. काटाकीर लढत झाली, परंतु मित्रांनो या लढतीचा निकाल घेतला तो संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि चिक्याने. परंतु नानाने सुद्धा चांगलं ड्रायव्हिंग केलं आणि लखनच्या आणि चिक्याच्या गाडीवर बसले आटील ड्रायव्हर, त्यांनीसुद्धा चांगली ड्रायव्हिंग केली आणि गाडी आता फायनलसाठी पात्र झाली आहे. पुढच्या मैदानात नक्कीच तेजा आणि रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी कमबॅक करतील. पब्लिकने तीसुद्धा गाडी जबरदस्त पाळली. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.